नमस्कार मित्रांनो, लग्न समारंभाचे अनेक फोटोशूट पती पत्नी करत असतात. इतकंच नव्हे तर आजकाल प्री वेडिंग फोटोशूटही केलं जातं. अशातच एका प्रसिद्ध अभिनेत्रीने घटस्फोटाचं फोटोशूट केल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. ही अभिनेत्री आहे शालिनी. टीव्ही अभिनेत्री आणि फॅशन डिझायनर असणाऱ्या शालिनीने फोटोशूट करत घटस्फोटाची घोषणा केली होती. दोन हजार तेवीस मध्ये शालिनीने केलेले हे फोटोशूट पुन्हा व्हायरल झालंय. हातात वाईनची बॉटल ठेवून लाल गाऊनमध्ये शालिनीने हे फोटोशूट केलंय. शालिनीच्या फोटोशूटची चर्चा एका कारणामुळे खास रंगली. शालिनीचं फोटोशूट व्हायरल होण्यामागे कारण म्हणजे यात तिने तिच्या पतीचा फोटो फाडला होता. माझ्या आयुष्यात नव्याण्णव समस्या आहेत, पण माझा पती त्यापैकी एकही समस्या नाही, अशी पोस्ट लिहून शालिनीने तिच्या पतीचा फोटो फाडलेला होता. अशा प्रकारे शालिनीच्या फोटोशूटची चांगलीच चर्चा रंगली. घटस्फोट हे अपयश नसून ती एक नवीन सुरुवात आहे, अशा शब्दात शालिनीच्या या फोटोशूटचं सर्वांनी कौतुक केलं. एका वाईट लग्नाला सोडणं चांगलं असतं, कारण तुम्हालाही आनंदी राहण्याचा अधिकार आहे, असं कॅप्शन शालिनीने या फोटोखाली लिहिलं होतं. शालिनीने जुलै दोन हजार वीस मध्ये रियाज सोबत लग्न केलं होतं, पण लग्नानंतर तीनच वर्षांनी अर्थात दोन हजार तेवीस मध्ये तिने पतीसोबत घटस्फोट घेऊन हे फोटोशूट केलं. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.